आई झोपली आहे?
नाही.
मग दरवाजा नाही खोलत आहे ते?
थांब ना, बघ आवाज आली मला.
काय बोलता बाबा, कसे आहे? डोकं खाजवतंय, काय बात आहे? पैसा पाणी येणार आहे वाटतंय, डोकं खाजवत आहे. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? प्रतिभा गेले 3-4 दिवस तिच्या घरी गेली आहे आणि आज मी तिला आणायला चाललोय. सकाळी वाजलेले आहेत 8 आणि आई मला बोलते जा आणि पाव घेऊन ये. मी आईला बोललो की प्रतिभा माझ्याबरोबर असते तेव्हा ती येते पाव आणायला, आता तुला यायचं आहे. आई बोलते नाही नाही मी नाही येणार. मी बोललो मी जाणार नाही पाव आणायला. काय बोलते, येतेस ना पाव आणायला?
चल मग.
हां, आत्ता कशी रेडी झालीस तू बेटा?
अरे गेला असता झाडू बिडू मारली असते ना.
नाही नाही असं नाही, पाव आणायला मी एकटा जात नाही. ते थैली वगैरे कोण पकडेल बाईकवर सांग मला. त्यासाठी मोठी गाडी काढू काय?
ए कशाला बाबा, गप सकाळ सकाळच.
हां मग तर चला आता पाव आणायला चाललोय, या तुम्ही पण. चला तुम्ही येते पाव आणायला?
नाही बाबा, तूच जा.
का नाही रे तुम्ही?
तूच जा ना आता, मला जायचं परत 8-9 वाजता.
तुम्ही पाव आणायला चला ना माझ्याबरोबर, 2 मिनिटाचं काम आहे. लुंगी तर घातलेलीच आहे तशी पण तुम्ही.
काय नाही, जा.
हा
हो पण जाऊन या मग, मी तसं झाडू बिडू मारते, चाय बी.
जा जा, तू जा, मला इथे कसं कसं व्हायचं.
पप्पांचं म्हणणं असं, पप्पा पाव नाही खाणार तर मग कशाला जाऊ, बरोबर ना पप्पा?
बरोबर आहे.
चला बरोबर आहे, चला.
काय चल.
जो खायला तो आण, जो खायला तो आण.
<laughs> चला पाव आणायला जाऊया. बघितलं ना, कंटाळा येतो ना पाव आणायला. प्रतिभा कशी येत असेल आहे माझ्याबरोबर, तूच सांग, कंटाळा येतो का?
कंटाळा कसं, आता उठलोय जर झाडू बिडू मारली असते. ती जाते ती जाते तर सर्व काम थोडं थोडं करते मी.
मग आता कळलं ना तुला महत्व, कळलं ना प्रतिभाच्या सूर्याचं महत्व कळलं ना?
हा कळलं, चल चल.
चला.
अगं बाई, लोभ लचकला आणि डोळा पिचकला.
मी तुम्हाला फॉलो करते ना. पहिले कुवेतला असताना मी खूप बघायचे. आता काय दुकान चालू झालं, टाइम नाही. दुकान आली नाही ना.
पाव घ्यायचा तर टाइमपास होतोय आईचा तिथे. कोणता पाव घेते तू?
नरम घेते.
नरम, कडक नाही घेत आहे?
घे जरा, घेते दोन कडक पाव.
काय बनवलं घरी?
काय नाही, बैदा तळते.
ते मला वाटलं काय.
अजून जाणारच ना प्रतिभाला आणायला. काय करायचे एवढे पाव?
हा हा चालेल.
तो कडक और दो देव. नरम नरम.
तर तुम्ही नाश्त्याला कोणता पाव खाता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कडक खाता की नरम खाता? आता अंडी घ्यायला आलोय आम्ही. काय बोलताय तुला असं वाटतं प्रतिभा आणि मी पाव आणायला जातो तर फिरत फिरत असतो. आता बघितलं ना किती टाइम लागतो.
ए कोण बोलतो रे फिरत फिरत असत?
पप्पा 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 बोलतात ना, मग आता कळलं ना किती टाइम लागतो.
हा मग चल. हा मला माहिती आहे, गाडीवर यायला काय लई टाइम नाही लागत, काय चालत थोडी यायचं आहे.
तरी पण एवढा गोल गोल फिरून पाव तिकडे या कोपऱ्याला, अंडी या कोपऱ्याला, असं करत करत आम्ही येतो.
त्याला दे ना.
त्यांना वाटतं की आम्ही फिरत फिरत येतो एकदम. आता आई बोलते बापरे किती फिरतो रे गाडीवर. म्हणलं तेवढाच टाइम लागतो ना चिकन घ्या अंडी घ्यायला साठी. काय हां आता बरोबर आहे तिचं.
बरोबर आहे.
आम्ही गेलो तर यांना वाटतं आम्ही टाइमपास करत होतो. वा तुझी लीला अपरंपार.
ए अशी मी बोलतच नाही.
नाही, पप्पा बोलतात ना तुम्हाला लेट झाला, एवढा लेट होतो का?
हा हा बघितलं
बघितलं ना आता अंडी कुठे आणि पाव कुठे? काय ऍक्च्युली पाव घ्यायला त्या कोपऱ्यात जायला लागतं, बाकी अंडी आणि चिकन आपण आपल्या घरी.
बघितलं. अंडी कुठे आणि पाव कुठे आहे? अंडी इथं मोठी मोठी असतात ना, म्हणून इथे येतात घ्यायला.
हा असं नाही, असं नाही, मोठी छोटी काय नसतं आई, गप बस, लगेच नको मोठी असतात आणि छोटी असतात करत बस.
हा
काय तू पण आहे ना कर. चला अंडी वगैरे घेतली, आता आई नाश्ता बनवणार, मी पण आंघोळ बिंघोळ करायला एकदम कडकमध्ये कायदेशीर आंघोळ, त्याच्यानंतर नाश्ता करेल. मला उशीर झाला
कशाला उशीर झाला का? चालत गेलेले उशीर जायला.
मग
नाही, मग आम्ही प्रतिभा आणि जेव्हा मी येतो बाईकवरून जातो अंडी आणि पाव आणायला, तेव्हा तुम्ही बोलता उशीर झाला.
हा हा, कधी बोललो?
अरे यार काय आई, बस काय आई, आता असं नको बोलू.
काय माहिती आता, त्यालाच माहिती बाबा.
नाही नाही, आम्ही येतो तर मी बोलतो अरे एवढा उशीर लागतो पाव आणायला.
पाव आणायची वार्ता नाही, पाव आणायची वेळ आहे.
नाही, आता आईलाच माहिती आहे किती टाइम लागतो, पाव कोणत्या कोपऱ्याला आहे आणि अंडी कुठल्या कोपऱ्याला आहे, समजलं? तर पप्पांना असं वाटतं की अरे एवढा उशीर का लागतो यांना गाडी घेऊन जाऊन, पण आता कळलं असेल आईला. फायनली आंघोळ वगैरे झालेली आहे, आता नाश्ता करतोय. तुम्ही या नाश्ता करायला. हप्त्यातून एकदा असा नाश्ता असतो आपल्या घरी. तुमच्या घरी नाश्ता काय असतो हप्त्यातून एकदा, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नाश्ता झाला तर आईने आता ब्लॅक कॉफी दिलेली आहे, पाहू शकता. चला ब्लॅक कॉफी पिऊ. हा, ब्लॅक कॉफी विदाऊट शुगर असते, पण आई थोडीशी साखर टाकूनच देते कारण जास्त कडू असते म्हणून. पण आपल्याला कडूच कॉफी आवडते. चहा तुमच्या भावाने कायदेशीर सोडलेली आहे, कारण की चहा मला खूप त्रास देतो. तुम्ही चहा लवर होतो, खूप चहा प्यायचो, दिवसातून 4-5 वेळा तरी चहा पियाचो मी. किती पण ऊन असू दे नाहीतर किती गरम होऊ दे, चहा तुमचा भाऊ प्यायचा. पण आता मला त्रास व्हायला लागला चहामुळे, ॲसिडिटी वगैरे व्हायला लागली, तर मी चहा सोडलेली आहे. मला वाटतं 1 महिना झाला असेल ना, 1 महिना झाला असेल तर ब्लॅक कॉफी किंवा ब्लॅक टी, लेमन टी ह्या सगळ्या गोष्टी पितो आता आपण.
हा
तर या तुम्ही पण पियाला. फायनली उत्तेकर आलेला आहे. 9 वाजता येणार होता भाऊ, उत्तेकर भाऊ आमचा, आणि आता वाजलेले आहेत पूर्ण कायदेशीर 10 वाजता. जर 10 वाजता बोलवलं असतं तर 11 वाजता आला असता, 11 वाजता बोलवलं असतं 12 वाजता आला असता. आणि आई ते वाट बघून बघून थकले उत्तेकरची की उत्तेकर नाश्ता करेल काय करेल.
मग नाश्ता बिष्टा कायच नाही केला.
आल्यावर खातो, आल्यावर.
आता आल्यावर काय तिथं जेवण भेटल.
नाही, मी तिकडे जेवतो संध्याकाळी, चहा प्यायला इथे जेवणार.
आईला वाटलं उत्तेकर येणार आहे म्हणून आईने कायदेशीर पाव वगैरे आणून ठेवले होते. कडक पाव नाही का तर नरम पाव, नरम पाव नाही तर कडक पाव, अंडी वगैरे आणलेली.
मग
पण उत्तेकरनी कायदेशीर टांग दिलेली आहे. पण ठीक आहे, आता आपण जायचं आपल्याला प्रतिभाला आणायला. मी चाललोय. ओ हो, चेहऱ्यावर एक नवीन स्माईल, कायदेशीर एकदम धडाधडीचे कार्यकर्ते आमचे वैभव उत्तेकर. पप्पांना कॉल करायचा कारण पप्पा बोलले होते की मी पण येतोय. जर पप्पांच्या तिकडे पप्पांचं काम पूर्ण झालं तर पप्पा नक्की येणार आहेत. मी पप्पांना आता कॉल करतोय. पप्पांना कॉल केला होता, पप्पा नाही येत आहे. पण त्या अगोदर गाडीवर खूप धूळ साचलेली आहे, ती मला गाडी अगोदर पुसायला लागेल, त्याच्यानंतरच आपण गाडी काढूया. चाललोय कल्याणला. मित्रांनो फायनली गाडी कायदेशीर पुसलेली आहे, तर निघतो आम्ही कल्याणला जायला. गाडी पुसल्यावर एकदम टकाटक वाटते, कारण ब्लॅक आहे, धूळ पण कायदेशीर लागते आणि गाडी पुसायला घाम पण गाळायला लागतो कायदेशीर.
चला जाऊया आता. वेदांत वाट बघतोय, प्रतिभा पण वाट बघते तिथे माझी. चला गणपती बाप्पा मोरया. चाललोय कल्याणला. ही दुसरी सवारी आहे कल्याणला. एकदा आजीला सोडायला गेलो होतो कल्याणला, आता प्रतिभाला घ्यायला चाललोय कल्याणवरून विरारसाठी. चला जाऊया आता आणि भेटू डायरेक्ट प्रतिभाच्या घरी कल्याणला. काय रे बेटा?
ह्याच्या पाठी त्याला माने ह्याच्या पाठी लोलोय.
Very good.
आला पाला आला
फायनली तुमचा भाऊ पोहोचलाय प्रतिभाच्या घरी.
पाणी थंडा.
काय बोलता बाबा, कसे आहे? डोकं खाजवतंय, काय बात आहे?
काय नाही बाबा, ठीक आहे.
पैसा पाणी येणार आहे वाटतंय, डोकं खाजवताय.
हा, लय पैसा येतोय.
हा, डोकं खाजवताय म्हणजे पैसा येणार.
हा.
बाबाकडे भरपूर पैसा आहे पण दाखवत नाही. ठीक आहे चालेल, नका दाखवू आम्हाला, कारण की डोकं खाजवत होते ना, त्या हिशोबाने माणूस ओळखून जातो.
नाही नाही. नाही नाही, दाखवत नाही.
आणि तुम्हाला तर माहिती आहे काय खासियत आहे. हे बघा,
हा, बरोबर.
ज्यांच्या डोक्यावरती केस कमी असतात ना भाई, त्यांच्याकडे मजबूत पैसा असतो, असं मी
हा हा.
पैसा असतो.
ऐकलं होतं आणि आता रिअल मध्ये बघितलं पण आहे बाबांकडे.
हो.
बघा बाबा.
खाजवला की लगेच पैसे पडतात तिथून.
ए बच्चा किधर है रे तू बेटा? अरे बापरे, किधर गया था रे बेटा तू? ये क्या है?
चिकन.
क्या चिकन?
हे चिकन आहे.
चिकन फ्राई है? किसने बनाया रे बेटा?
मम्मी नाही.
वेरी गुड. किसके लिए लाया तू?
बाबा किती आहे?
और दादा के लिए?
हे.
ओके चलो खाएंगे अपन फिर.
हा.
प्रतिभाने चिकन फ्राय बनवलेत कायदेशीर एकदम. उतेकर चल खाऊन घेऊ का आपण.
काम झालं.
हो कडक फुल चिकन थाली कायदेशीर आता खाणार आहे आणि खाऊन आम्ही डायरेक्ट विरारला जाणार आहे.
घरी जाणार आहे.
भाई कायदेशीर का लाजू नको आत्ताच सांगतोय.
हा.
हा thank you Pratibha.
Thank you कशाला?
ए बेटा काय करतोय तू बेटा?
हे भाई.
हा हे काय आहे?
चला.
कोणी घेतलं तुला कॅरम?
चिनवाने.
चिन्यामाने घेतलाय.
आता घेऊन चालला हे बघा.
घरी घेऊन जाणार तू आता? बेटा तुझे कपडे छान आहेत रे बेटा तुझे,
तिथून बोलते ना.
ठेवल्यात.
मस्त रे बेटा. चलो.
हा, हे ते बंदूकला चोरी होईल नाही.
अरे थांब ना, मी घेते तू चल.
हा
हे चोरी होईल ना कपडे.
कसं काय
चोरी होईल.
चोरी होईल.
चोरी होईल कपडे? ओके. हे वेदांत चल ना, उशीर होते आपल्याला बेटा.
ही जाते आमच्या चिन्या मामाला होणार.
नाही.
हे कोणाचे शूज आहे बेटा?
थांब, बांधून दे.
मग देऊन टाक ना, तुला होता ते शूज?
नाही. हा.
ओके चला चला.
याच्यात ठेवते दे ना.
बॅगेत ठेवते ना बेटा,
हा.
मी नाही येत, आम्हाला नाही येणार कोणला.
बॅगेत ठेवू दे ना बेटा. वेदांच्या शूज साठी वेदांची किती घाई आहे. तो त्याला वाटतं की शूज इथेच ठेवणार आहे, म्हणून सगळा कॅरम बिरम घेऊन बघ.
कॅरम ठेव आमचा. आणि गाडी
आणि गाडी पण घेऊन जाणार बेटा आपली नंदी
गाडी
राहू दे चिन्या मामाला.
सायकल. जायचं घेऊन का राहू दे.
जायची घेऊन.
घेऊन जायचं. ओके चला.
राहू दे ना, आता येईल ना रक्षाबंधनला, मग ने ना.
नाही रे बाबा, चला, आमची गाडी आम्ही घेऊन जाणार आहे ना बेटा. चलो चले प्रतिभा, चला चला बाई.
चला चला, ये चल बाय बाय.
<laughs> चला आता घर आला आपला बेटा. आला ना बेटा?
हा.
मजा आया तेरे को गाडी में?
हा.
बहुत मजा आया.
हा.
ओके, काय बोलते प्रतिभा?
पप्पा पप्पा बघ आपलं घर, बघ आपलं घर.
मजा तर आली. वेदांत मस्त झोपून आलाय. पडली वेदाला.
घर आला आपला.
हा.
ओके चलो अभी घर पे. ओके, आम्ही फायनली आलेलो आहोत प्रतिभाला घरी घेऊन.
हा.
या गाडी ज्या स्पीडने प्रतिभा गेली होती 2-3 दिवस अगोदर त्या स्पीडने आलेली आहे, कारण की त्या स्पीडने उत्तर गाडी चालवते आणि त्या स्पीडने आम्ही आलेलो आहे. प्रतिभा बोलते ज्या स्पीडने मी गेली घरी त्या स्पीडने मला घेऊन आले परत रिटर्न. आई झोपली आहे?
नाही.
मग दरवाजा नाही खोलत आहे ते?
थांब ना, बघ आवाज आला मला.
आवाज आला. ओके,
अगं माझी बच्ची आली ग बाबू, ये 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 ये, तू गाडी घेते ग. अगं माझी बच्ची आहे ग, माझी सोनी, तू डायमंडची आहे काय ग बाई ग? तू कशी आहे ग बाबा?
सगळे पण आलाय.
झोपलाय सुजल बाई.
आई तू
सगळे झोपलेत वेदांत.
आणि आई माझ्यावर.
फायनली घरी आलेलो आहे प्रतिभाला घेऊन मित्रांनो. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.